साडी ही खरेदी करताना आपण खूप जातो, तर आपल्याला जी आवडली तीच आपण साडी घेऊन घेतो. अशी चूक तुम्ही न करता तुम्ही तुमच्या फिगरनुसार, तुमच्या रंगानुसार साडी ही निवडायची असते, जेणेकरून तुमची साडी ही चांगली दिसली पाहिजे तुमच्या अंगावर आणि परफेक्ट दिसली पाहिजे आणि परफेक्ट ड्रॅप झाली पाहिजे. तर यानुसार तुम्ही साडी निवडली पाहिजे. तर साडीचा विचार आला, साडी आपण बहुतांश महिला हर एक कार्यक्रमामध्ये साडी घालतेच, कारण साडीचा विचार अनमॅरिड महिला पण घालतात आणि मॅरिड महिला पण घालतात, बहुतांश महिलाही साडी घालतात. आता साडी ही मध्ये स्टायलिश आणि स्लिम दिसायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये तेच सांगणार आहे टिपनुसार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया video. Let's get start. Tip number 1. Tip number 1 मध्ये आपण बघणार आहोत की रंगानुसार साडी निवडा. आता रंगानुसार साडी कशी निवडायची? आता तुम्ही फेअर असेल, फेअर राहणाऱ्या महिलांना कोणत्याही कलरच्या साड्या जसतात. आता ते डार्क कलरच्या साड्या जसतात आणि फेंटवाल्या कलरच्या साड्या जसतात. तर तुम्हाला चांगलं आणखी उठून दिसायचं असेल तुम्ही डार्क कलरच्या साड्या निवडू शकता, जेणेकरून तुम्ही आणखी फेअर दिसाल, तर त्याच्यामुळे तुम्ही छान दिसाल. आणि तुम्ही थोडीशी सावळी असेल तर त्या तुम्ही फेअर कलरचे तुम्ही साड्या निवडू शकता, म्हणजे स्काय कलर, गुलाबी कलर असे फिकट कलरच्या साड्या तुम्ही निवडू शकता, जेणेकरून तुम्ही छान दिसाल, स्टायलिश दिसाल आणि स्लिम दिसाल आणि थोडंसं उंच पण दिसाल. तर या पॉईंट्स तुम्ही लक्षात घेऊन साडी निवडली पाहिजे. टिप नंबर 2. टिप नंबर 2 मध्ये आपण बघणार आहोत फिगरनुसार साडी निवडा. आता तुम्ही बारीक असाल तर तुम्हाला साडी ही कोणती चांगली दिसेल, कोणती पण छान दिसेलच. पण तुमचं फिगर ही थोडं जाड असेल, आता जाड महिलांसाठी सांगते, तर तुम्ही जाड असाल तर तुम्ही सॉफ्ट कपड्याच्या साड्या घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्ही तुमचे थोडंसं फिगरही स्लिम दिसेल आणि स्टायलिश दिसेल. तर त्या स्लिम फिगरसाठी तुम्ही जाड महिलांसाठी कापड कोणता यूज करायचा, आता तुम्हाला विचारच पडला असेल कापड कोणता यूज करू शकता तुम्ही. सिफॉन, जॉर्जेट, क्रेप, ऑर्गेन्झा अशा हलक्या कापडच्या साड्या तुम्ही निवडा, जेणेकरून तुमचे फिगर हे थोडंसं कमी दिसेल आणि स्टायलिश दिसेल आणि तुमचं फिगर हे छान दिसेल. तर त्याच्यामुळे तुम्हाला साडी निवडायची असेल तर या कापडाच्या साड्या निवडू शकता. आणि तुम्ही अवॉइड कोणत्या करू शकता, तुम्ही जे कॉटनच्या निवडू शकता, कारण की कॉटन हे स्मूथ होऊन जातात, कारण की त्याला इस्त्रीची गरज असते. एक वेळा घातला तर आपण त्याला धुतलं तर ते सॉफ्ट होऊन जातं, तर त्याला मोड्या पडतात आणि सिलवटे येतात, त्याच्यामुळे तुम्हाला इस्त्री करू शकता, तुम्ही कॉटन घालू शकता. आणि कॉटनचं कसं आहे, स्मूथ, कॉटन हा स्मूथ असते आणि ते इझिली ड्रॅप होतात. आपल्याला साडी वगैरे घालायची तेवढी झझक नसते, आपण इझिली साडी घालू शकतो. पण एक आहे की तुम्हाला जाड असेल, तुम्ही जाड स्त्री असेल तर त्याच्यामुळे तुम्हाला ते कांजीवरम, पैठणी हे जाड कापडाच्या साड्या राहतात ना, कापडचा, ते अवॉइड करू शकता, जेणेकरून तुम्ही आणखी लट्ट ते घालाल तर आणखी लट्ट दिसाल. त्याच्यामुळे ते हे वाल्या कापडच्या पैठणी, कांजीवरम अशा भारीवाल्या साड्या तुम्ही अवॉइड करा. आता राहिलं म्हणजे बारीक महिलांसाठी. बारीक महिलांसाठी फिगरनुसार साडी कशी निवडायची. आता तुम्ही खूप बारीक असाल, खूप बारीक असाल तर तुम्हाला सांगते की तुम्ही जे हलक्या कापडच्या साड्या अवॉइड करू शकता, कारण की ते तुम्ही हलक्या कापडच्या साड्या घातल्या तर तुम्ही आणखी बारीक दिसाल, आणखी चांगलं दिसणार नाही, तुम्ही बारीक काड्यासारख्या दिसाल, हरकुंड्यासारख्या दिसाल. तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की तुम्ही हलक्या कापडाच्या सिफॉन, जॉर्जेट ह्या कापडचा अवॉइड करू शकता. आणि घालायचं राहिलं तर तुम्ही पैठणी, कांजीवरम अशा फुलणाऱ्या साड्या तुम्ही घालू शकता, जेणेकरून, आणि कॉटनच्या पण तुम्ही घालू शकता, जेणेकरून ते फुलून जातं थोडंसं. तर त्याच्यामुळे तुम्ही तुमची फिगरही थोडंसं जास्त दिसेल आणि जाड दिसेल, तर थोडंसं तुम्ही फिगर तुमची चांगली दिसेल, स्लिम दिसेल, तर त्याच्यामुळे तुम्हाला ह्या साड्या तुम्ही घालू शकता. टिप नंबर 3, टिप नंबर 3 मध्ये आपण बघणार आहोत की साडीची लांबी पहा. आता साडी खरेदी करताना आपण उंच महिला राहते त्यांना साडीची लांबीची गरज असते, कारण की त्या उंच, त्यांना रुंदीनं जास्त असलेली साडी पाहिजे आणि लठ्ठ राहिली तर त्यांना पण लांबी जास्त पाहिजे साडीमध्ये. तर तुम्हाला साडी घ्यायची राहिली तर तुम्ही ते बॉर्डर, मोठ्या प्रिंट्सवाल्या बॉर्डर आणि शक्यतो बॉर्डरवाल्या लेसवाले ना, की लेस साडीला लेस वगैरे राहते त्या साडीची लांबी ही कमीच असते, तर तुम्ही शक्यतो त्याची लांबी पाहूनच तुम्ही साडी खरेदी केली पाहिजे. आणि 5.5 मीटरची साडी असते तर तुम्ही 5.5 मीटरची साडी घेतलीच पाहिजे, जेणेकरून तुम्ही साडी घ्याल तर निरा जास्त पडल्या पाहिजे आणि निरा हे जास्त राहील, म्हणजे खूप जास्त नाही, लिमिटेड राहील, 10-12 वगैरे नाही, 8-10 असे राहिले तर खूप झालं. तर ते त्याच्यामुळे ते निऱ्या छान पडल्या पाहिजे आणि राहिलं पाहिजे. आणि जाड स्त्रियांच्या निऱ्या हे कमीच पडतात, कारण की त्यांचा गोल असा घेतला ना आपण गुंडाळून घेतलं तर ते आपण जाड असल्यामुळे ते साडीचे रुंदीचे हे पूर्ण आपण जास्त घेऊन जातो, तर त्याच्यामुळे ते मीटर थोडंसं कमीच पडते. तर साडीची लांबी ही गरजेची असते, तुम्ही साडीची लांबी बघू शकता आणि साडीची लांबी हे शक्यतो 5.5 मीटरची असेल, 5.5 मीटरच्या नुसारच तुम्ही साडी घेतली पाहिजे. आणि टिप नंबर 4, टिप नंबर 4 मध्ये आपण बघणार आहोत योग्य पेटीकोट.
आता योग्य पेटीकोटमध्ये आपण कॉटन, सिंथेटिक, बॉडी शेपर अशा पेटीकोट येतात. आता तुम्हाला विचार पडला असेल की पेटीकोट आता आपण यूज कसा करायचा, तर तुम्हाला मी सांगते की पेटीकोट हा कॉटनचा अवॉइड करू शकता, सिंथेटिक पेटीकोट अवॉइड करू शकता. तर तुम्हाला चांगलं स्लिम वगैरे दिसायचं असेल आणि छान दिसायचं असेल, उंच वगैरे दिसायचं असेल तर हा कॉटन आणि सिंथेटिक पेटीकोट अवॉइड करा. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही बॉडी शेपर घेऊ शकता आणि बॉडी शेपर हा कम्फर्टेबल असते आणि खूप ते घातल्यावर इझिली आपली साडी रॅप होतात आणि इझिली साडी चिन्या वगैरे निऱ्या वगैरे परफेक्टली होतात आणि छान दिसते आणि इझिली आपण कुठेही बसू शकतो आणि कुठेही जाऊ शकतो आणि साडी सुटण्याची भीती पण नसते. आपण पिनअप करू शकतो साडीला इझिली पिनअप करू शकता. आणि स्ट्रेचेबल बॉडी शेपरचे कलर खूप सारे कलर असतात. तुमची साडी ही डार्क कलरची असेल तुम्ही डार्क कलरच्या बॉडी शेपर घेऊ शकता आणि फेंट असेल तर मग स्किन कलरचे वगैरे यूज करू शकता. आणि खूप सारे कलर आहे मार्केटमध्ये आहे, ऑनलाईन आहे, तुम्ही ज्या मार्केटमध्ये जाऊन घेऊ शकता, नाहीतर मग ऑनलाईन पण घेऊ शकता. आणि ते तुम्हाला मी सांगते की तुम्ही बॉडी शेपर घ्या. एक तर तुम्ही एक वेळा तुम्ही बॉडी शेपर यूज कराल तर तुम्ही कॉटनच्या पेटीकोटला विसरूनच जा, कॉटनच्या पेटीकोट तुम्ही यूजच करू शकणार नाही, कारण की एक वेळा तुम्ही कम्फर्टेबलच्या झोनमध्ये गेलं तर तुम्ही कॉटनच्या नाडा वगैरे राहतात आणि कॉटनच्या पेटीकोटला खूप झंझट राहते, त्याला नाडा टाका, बॉडी शेपरमध्ये तर राहतेच, पण या कॉटनच्या मी सांगते की शक्यतो लांबी ही जास्त असते, त्याच्यामुळे साडी आपण घालायची राहिले तर त्याला वरून असं दुमती मारावं लागते, तर आपला स्लिम दिसायचं राहिलं तर ते स्लिम दिसत नाही, ते वेगळं दिसते, आपला कमरेचा भाग ही चांगला दिसत नाही आणि त्याला आणखी फुलल्यासारखं दिसते आणि ते आयत्या वेळी आपल्याला असं सुचत नाही, मग आपण दुमतीच मारतो राहिलं तर मग, नाहीतर टेलरकडून आपण फोल्ड करून घेऊन जातो, पण ते झंझट न करता खूप झंझट राहते. बॉडी शेपरमध्ये थोडीशी लांबी कमी राहते, तर ते आपण साडी घालत राहिली तर ते बॉडी शेपर आपल्याला खालून असं दिसत नाही, विजिबल होतच नाही, बिलकुल होतच नाही. कॉटनच्या पेटीकोट होते थोडंसं तरी दिसते, पण बॉडी शेपर एवढसा दिसत नाही. तर तुम्ही हा बॉडी शेपर यूज करू शकता आणि बॉडी शेपरने स्लिम दिसाल, स्टायलिश दिसाल आणि उंच पण दिसालच. नक्कीच तुम्ही बॉडी शेपर यूज करा. टिप नंबर 5. टिप नंबर 5 मध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊज कसं शिवायचं. आता साडी वगैरे घातली आपण, साडी वगैरे जज, पेटीकोट वगैरे खूप जज झाला, आपल्याला जे घालायचं राहिलं ते मी पूर्ण सांगितलं तुम्हाला. आता ब्लाऊज कसे शिवायचा, आता ब्लाऊजचं मी तुम्हाला सांगते, ब्लाऊजचं साडीचा मेन रोल करते ब्लाऊज. आपली किती महागाची साडी राहू, किती महागाची राहू, सस्ती तर आपण ब्लाऊजचं तेवढं हे नाही, पण महागाच्या साडीवरचं ब्लाऊज आपण परफेक्टली शिवलंच नसेल तर साडी ही किती महागाची असो ते चांगली दिसणार नाही आणि उठून पण दिसणार आहे. ब्लाऊजवर पूर्ण रोल करते साडीचा.
तर चल ब्लाऊजचं राहिला, ब्लाऊजचा प्रश्न राहिला, ब्लाऊज कसा शिवायचा. आता तुम्ही जाड स्त्री राहिले, आता मी बारीक स्त्रीच्या नंतर सांगते कसं शिवायचं. आता जाड स्त्रीचा मेन पॉईंट सांगते. तुम्ही जाड स्त्री राहिले तर तुमचे दंडही जास्त राहतातच, जास्त जाड स्त्रियांचा राहतच बहुतांश महिलांचा. तर दंड जास्त असल्यामुळे तुम्ही सिवलेस वाला ब्लाऊज अवॉइड करा. ब्लाऊज आपण शिवलं ते हे पूर्ण दंड हा जास्त दिसाल तर तुम्ही आणखी लट्ट दिसाल, स्लिम दिसणार नाही. तर तुम्हाला शिवायचं राहिलं तर मेगाबाई शिवू शकता. मेगाबाई पण तेवढं कम्फर्टेबल वाटत नाही, तर तुम्ही 3-4 वाली बाई बेस्ट आहे. 3-4 वाली बाई स्लीववाली बाई शिवू शकता. आणि 3-4 वाली बाई स्लीवमध्ये खूप सारे पॅटर्न असतात, फुगी बाई असतात, बलूनवाली स्लीव येते अशी, तुम्ही असं पण शिवू शकता थोडंसं झालरवाला. आणि तुम्ही छान असं डिझाईन येते, ते कफवाली स्लीव येते आणि खूप सारे येते, खूप सारे पॅटर्न आहे, तुम्ही सर्च करू शकता आणि त्याच्यानुसार तुम्ही शिवू शकतात आणि छान स्टायलिश लुक येतात. आता तुम्हाला राहिलं की तुम्ही फुल स्लीववालं पण ब्लाऊज शिवू शकता. फुल स्लीववालं इथपर्यंत ब्लाऊज येते ते पूर्ण आपले दंड. आता फुल स्लीववाचे बेनिफिट्स मी सांगते की का बरं शिवायचं, तुम्हाला शक्यतो तुम्ही शिवू शकता, पण त्याचे मी बेनिफिट सांगते. त्याच्यामध्ये काय राहते की आपले दंडही जास्त राहतात आणि आपले पूर्ण हात असे पूर्ण पॅक राहतात आणि जास्त आपण पूर्ण स्लीवला तर ते जास्त लट्ट दिसत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही फुल स्लीववाला ब्लाऊज शिवू शकता आणि छान दिसते. आता लेटेस्टमध्ये आहे फुल स्लीववाली डिझाईनचा ब्लाऊज, तर तुम्ही शक्यतो तुम्ही ते शिवाच आणि छान दिसेल. आता राहिलं झालं एक जाड स्त्रीचा, आता राहिला नेक्स्ट पॉईंट बारीक स्त्रीचे ब्लाऊज कसे शिवायचे. बारीक स्त्रीवाल्यांचं ब्लाऊजचं काही झंझट नाही राहत, तर तुम्ही ते पूर्ण स्लीवलेस 3-4 वाली बाई, फुल स्लीववाली बाई तुम्ही शक्यतो शिवू शकता आणि ते छान दिसते. आणि तुम्हाला राहिलं की गळा, आता गळा कसा शिवायचा, तुम्ही गळा हा समोरून पॅक शिवू शकता आणि मागून डीप शिवू शकता, कारण की तुम्ही बारीक स्त्री राहते थोडंसं त्यांची पाठ जास्त राहत नाही, त्याच्यामुळे तुम्ही मागचा गळा हा जास्त शिवू शकता बारीक स्त्रीने आणि समोरचा गळा पॅक शिवू शकता नाही तर डीप शिवू शकता. तुमच्या सोयीस्करनुसार तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तुम्ही त्यानुसार शिवू शकता. आता राहिलं जाड स्त्रीच्या, तर जाड स्त्रीच्या मी फुल स्लीववाली वगैरे शिव सांगितले. आता राहिलं की गळ्याचं कसं शिवायचं, आता गळा शिवायचं राहिला ते मी तुम्हाला सांगते की मागचा गळा हा डीप नको शिवा, कारण की डीप शिवान तर तुमची पाठ ही जास्त दिसेल, तुम्ही आणखी लट्ट दिसाल, स्लिम दिसणार नाही. तर साडीमध्ये स्लिम दिसायचं असेल तर तुम्ही मागचा गळा हा छोटा शिवा आणि मागची पट्टी ही थोडी रुंदीने जास्त घ्या, जेणेकरून तुमची जे मागे पाठीला असं कमरेला थोडंसं मोड्या पडतात ते जास्त होणार नाही आणि जास्त दिसणार नाही, तुमची कमरच्या कमरा नाही होणार, तर त्याच्यामुळे तुम्हाला मागची पट्टी ही जास्त दिसणार नाही, जास्त ठेवा जेणेकरून तुम्ही लठ्ठ नाही दिसणार आणि स्लिम दिसाल. आणि समोरचा गळा हा डीप शिवू शकता. आता मी हा टॉप आहे माझा, हा आता हा गळा आहे हा वी आहे पूर्ण, तर तुम्ही असा वी गळा शिवू शकता जेणेकरून तुमचा मान ही दिसेल दिसेल. आता माझी मान दिसून राहिली, आता इथून असा पॅक आहे, हा पूर्ण असा पूर्ण झालेला आहे. तर हा मान दिसासाठी तुमचे जाड स्त्रियांची मान ही जास्त दिसत नाही आणि बारीक स्त्रियांची मान दिसून जातात, पण जाड स्त्रियांची मान दिसासाठी तुम्हाला सांगते की तुमची मान दिसासाठी तुम्ही वी गळा असा डीप गळा तुम्ही शिवू शकता, तुमची जेणेकरून तुमची मान थोडीशी दिसेल तरी. तर या पॉईंट्स तुम्ही लक्षात घेऊनच ब्लाऊज शिवलं पाहिजे जेणेकरून तुम्ही छान दिसाल. नंबर 6, टिप नंबर 6 मध्ये आपण बघणार आहोत की साडी घालण्याची पद्धत. आता साडी परफेक्टली घाला तर कसं पद्धत कशी करायची, आता साडी कशी घालायची, साडी ही परफेक्टली घातली पाहिजे आपण. कसं आपण उजवीपासून येतो खोसत खोसत इथून आलं सरळ, ठीक आहे. मग आपण पहिले निऱ्या करायच्या आधी आपण पदर करा, प्लेट्स केल्या पाहिजे, ठीक आहे. प्लेट्स हा तुम्ही मोठ्या बॉर्डर एवढ मोठी बॉर्डर असेल तर तुम्ही त्याला बॉर्डरला दुमती मारा आणि सिंगल बॉर्डर असेल, छोटी बॉर्डर असेल तर बॉर्डर एवढे प्लेट्स करा, जेणेकरून ते चिन्या वगैरे छोट्या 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 करा, जेणेकरून तुम्ही छान दिसाल. आणि प्लेट्स छोटे दिसाल तर तुम्ही थोडेसे नाजूक पण दिसाल. आणि तुम्ही प्लेट्सवर मेन रोल करते, कारण की आपण प्लेट्स मोठ्याच घेतल्या तर ते तुम्ही नाजूक दिसणार नाही आणि ते चांगलं दिसणार नाही. तर तुम्ही छोट्या प्लेट्सवाल्या पदर करा म्हणजे, आणि पदर हा मोठा घ्या, म्हणजे गुडघ्याच्या खालपर्यंत आणि पेटराच्या वरपर्यंत पदर एवढा आला पाहिजे, त्या सोयीस्करनुसार तुम्ही पदर घ्या. राहिला आता पदर केला तर नंतर इकडून असा आला, इकडून मग समोर निऱ्या करत आपण. निऱ्या करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, मी तुम्हाला सांगते, तुम्ही जाड स्त्री राहिले तर प्लेटचे जे रुंदी राहते, प्लेट्स आपण निऱ्या करायची प्लेट्स राहते इथून तिथपर्यंत आपण निऱ्या करतो, ठीक आहे. निऱ्या करायला थोड्याशा रुंदीनं जास्त घ्या, म्हणजे रुंदीनं जास्त घ्या, कारण की जाड स्त्रियांचे पोट हा जास्त राहते, तर पोट जास्त असल्यामुळे आपल्या निऱ्या खूप जास्त आल्या नाही पाहिजे. निऱ्या आल्या तर आपण खोसल्या तर ते पोटाचा भाग आणखी जास्त होईल. तर तुम्ही निऱ्या करताना प्लेट्स थोड्या मोठ्या मोठ्या घ्या, जेणेकरून तुमच्या निऱ्या ह्या जास्त होणार नाही. किती होणार तुमच्या 5-6 होईल, जास्त होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही खोसाल तर तुमच्या पोटाचा भाग हा पूर्ण स्लिम दिसेल, पूर्ण अंदर जाईल आणि ते तुम्ही जास्त आणखी लट्ट दिसणार नाही. तर तुम्ही शक्यतो जाड स्त्रियांसाठीच की तुम्ही प्लेटाच्या रुंदीचं थोडंसं जास्त घ्या, जेणेकरून तुम्ही जास्त लट्ट दिसणार नाही. हा राहिला की बारीक स्त्री, बारीक स्त्रीचं कसं करायचं, बारीक स्त्रीचं कसं करायचं, तेच रुंदीच्या प्लेटा हा छोट्या घ्या, म्हणजे छोट्या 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 बोटा इतक्या. आता तुम्ही प्लेट्स मोठ्या प्लेट्स एवढ्या केल्या, इथपर्यंत केल्या बोटा एवढ्या, इथून ते इथपर्यंत. आता बारीक स्त्रीने काय करायचं, इथून ते इथपर्यंत प्लेटा घ्यायच्या, म्हणजे निऱ्या करायच्या छोट्या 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 छोट्या, असं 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 करत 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 10-12 आल्या तरी चालेल. आणि ते झाल्यानंतर आपण खोसल्यानंतर आपण अंदर खोसल्या तर थोडासा पोटाचा भाग जास्त दिसेल आणि प्लेट्स जास्त दिसेल, निर्या दिसेल ना, तर थोडंसं चालता चालताना आपली साडीही खूप स्टायलिश दिसेल आणि छान दिसेल. ह्या दोन पॉईंट्स तुम्ही लक्षात घेऊन साडी घाला, कारण जाड स्त्रियांनी हा पॉईंट्स लक्षात घ्या आणि बारीक स्त्रियांनी हा पॉईंट्स तुम्ही लक्षात घेऊन साडी खोसली पाहिजे. आणि ही पद्धत तुम्ही आजमोलीच. पॉईंट्स तुम्ही लक्षात घेऊनच साडी नेसली आणि साडी घातली, एक्सरसाइज, योग्य पेटीकोट वगैरे यूज केला, ब्लाऊज या पॅटर्नने शिवला मी सांगितलं त्याप्रमाणे, तर खरंच तुम्ही साडीमध्ये स्लिम दिसाल, उंच दिसाल आणि स्टायलिश पण दिसाल. आणि या टिप्सनुसार तुम्ही घालाल, नक्कीच तुम्ही तुमचा लुक हा रिच लुक दिसेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.